चला नमस्कार सगळ्यांनाच भावा बहिणींना. तर अं, आता आपलं कसं आहे, आपल्या गावात बसला होता सात दिवस सप्ताह आणि आज अं, काल्याचं कीर्तन होतं मस्तपैकी. दाजी गेलं होतं सकाळ सकाळ आपलं अं, कीर्तन ऐकायसाठी आणि आपल्या तुमच्या बाच्या तर सकाळी शाळेतच गेल्या होत्या. तर चला म्हणलं आता तुमच्या बाच्याला बी अन्न होईन आणि अं, म्हणजे येताना घेऊन या- येता येईन आणि आपलं कालाचं कीर्तन बी आपल्याला ऐकता येईन. तर आमच्या भावा बहिणींना कालच्या पासून काय दाजीचा व्हिडिओ ना आला नाही, कारण काल अं, दाजी महत्वाच्या कामात होतं जरा, त्याच्यामुळं आपला काल अं, दिवसभर काय व्हिडिओ टाकताच नाही आला. पण बी आज बी काय झालं, कालचं कीर्तन असल्यामुळं सकाळी दाजी लवकर कीर्तनाला गेलं आणि चला कीर्तनाहून आलो, म्हणलं चला भावांना बहिणींना आपला एखादा व्हिडिओ बनवून टाकावा का तर आपले बहीण भाऊ पूनमताईचे दाजीचे व्हिडिओ वाट बघत असतात. आणि आता काय आपल्याला तुमच्या पूनमताईला अं, म्हणजे भात भाजी भाजी म्हणा किंवा सांबर लापशी म्हणजे असं कार्यक्रमातलं म्हणा. आता आपलं काल्याचं कीर्तन होतं ना, त्याच्यामुळं तिथं जेवण होतं आपल्या गावात. आणि मग अं, तुमच्या पूनमताईला आज दाजी अं, घेऊन आलं. तो का तुमची पूनमताई तिकडून हात करते हो का, लांबून दिसते का नाही तुम्हाला? दिसते का, दिसते का? आवाज आवाज निघू दे की.
ए, मी हाय इथं बसली बरं का भावांनो, बहिणींनो. तुमचा दाजी मला खायला घेऊन आल्या तया.
खायला घेऊन आलो त्यासाठी तिने सकाळी जाताना सांगितलं होतं की मला येताना भात सांबर बनवलं होतं तिथं, लापशी बनवली होती, तर येताना घेऊन या. तर आता काय झालं, गरमागरम होतं लांब भात लांब सांबर लापशी. आणि कसं आहे सगळ्या अख्ख्या गावासाठी म्हणजे आता काल्याचं कीर्तन म्हणल्यावर सगळे अख्ख्या गावातली लोक भरपूर अं, कीर्तनाला अं, येत होती आणि आज काल्याचं कीर्तन असल्यामुळे भरपूर लोकांचा समावेश होता. तर आमच्या बा आम तर भावांना बहिणींनो एकदम मस्तपैकी कार्यक्रम झाला. आणि चला म्हणलं आता तुमच्या पूनमताईला जाताना प्रसाद घेऊन जाऊ, काल्याच्या कीर्तनाचा प्रसाद. तर आता काल्याच्या कीर्तनाचा प्रसाद हो खिशात बी आणलाय बरं का. तर आपण हो का आता कसं आहे काल्याचं पण का म, कीर्तनात म्हणजे त- म, सगळ्यांनाच वाटतेत मुरमुरे त्याच्यात भरपूर म्हणजे असं दूध वगैरे अं, दही हांडी फोडल्या जाते श्रीकृष्णाचे तिथं म्हणजे काल्याच्या कीर्तनात. आणि थोडा का व्हायना पण तुमच्या पूनम ताईला थोडा हो का प्रसाद आणलेला आहे मी. धर तुला शेवण थोडा.
मी खाल्लेलं आहे पप्पा.
धर्ममेला बी दे.
तेवढंच.
हे लय महत्वाचा असतो प्रसाद, मिळत नाही कारण ह्या हा
हे आणलं का वा? होय, ते तुकडं आणलं का वा?
तुकडं नाही ना भेटलं. आता भरपूर लोक असतात म्हणजे ह्या प्रसादासाठी.
कसलं?
आज म्हणजे याची कथा आहे लय मोठी या प्रसादाची, श्रीकृष्णाची. तर भरपूर देव आले होते या प्रसादासाठी. पण काय देवांना म्हणजे असं म्हणजे आता पोथी पूर्णात आहे. तर म्हणजे आपले श्रीकृष्ण आणि सगळे त्यांचे मित्र खेळत होते आणि त्यांनी प्रसाद असा बनवला होता काल्या म्हणजे तिथं.
मम्मीला
तर ते प्रसाद तुमच्या पूनमताईला थोडा आणलेला आहे. चला म्हणला तर आपण कीर्तनाला काल्याच्या कीर्तनाला आलो तर म्हणलं ना तर आपण थोडा प्रसाद नेला पाहिजे. मम्मीला दे थोडा, दिला का?
दिला.
तर आपण बघू तुमच्या दाजीने तुमच्या पूनमताईसाठी काय काय आणलं आपण तिथं प्रसाद बघू. आता तुम्हाला दाखवतो, पुढच्या कॅमेऱ्यानं दाखवतो. हो का लापशी, तुमच्या पूनमताईला लापशी बिले गरमागरम लापशी बरं का. याच्यात भरपूर हो का काजू बदाम खोबरं एकदम मस्त पैकी चणचणीत झणझणीत प्रसाद बनवलेला आहे लापशी. आणि ह्याच्यात भात आणि सांबर आहे. तर आता आपण ही बाहेर काढून बघू कसं काय काय नाही. हे आप ही अपूर्वा ही खोल रे भावांना बहिणीला दाखवायची आज मस्तपैकी. आमच्या कालाचं कीर्तन होतं गावात, सात दिवस सप्ताह होता. सोळाला जमन का सांबर आणि भात मस्तपैकी चणचण चणचणीत झणझणीत आज दाजीने तुमच्या पूनमताईसाठी घेऊन आलंय. सुटतंय का पिलू? सोड रे.
गरम आहे ना,
हम्म गरमा गरम आहे, लय गरम आहे. मला तर वाटलं आणताना पिशवी पगळन का काय. सुटलं, सोड सोड. त्या ताटले ती कर.
तिकडून सोडायचं.
ह्याच्यात नाही ना बसायचं.
हो हे ना हे याच्यात याच्यात टाकते. हे दोत खाली. तुमच्या पूनमताईला लय आवडतं बरं काही.
असं होत का?
हम्म भावानं बहिणीनं आज दाजीने प्रसाद आणलेला आहे, महाप्रसाद काल्याच्या कीर्तनाचा. तर हम्म. बघा मस्त पैकी सांबर आणि भात. शिवण्या तुला खायचं का?
गरम आहे.
हा गरम मस्त पैकी चणचणीत झणझणीत आहे हो का?
आम्ही गरम गरमच खाल्लं तिथून.
हो का? आता तुमच्या पूनमताईला खाऊशी वाटला होता लापशी.
लापशी किती आणली?
हा
लापशी लय आणली.
हा लापशी म्हणलं तू खाशील शिवण्या, बरं वाटतंय ना आता?
हा.
म्हणजे काय ताप फिप नाही ना अजिबात येत?
नाही.
नाही होय,
गोळी खाल्ली म्हणून. नाही गार.
गोळे खाल्ले म्हणून ना. भात सांबर खाशील ना?
हा.
परत लापशी?
हा, ते नाही खायची.
लापशी नाही आवडत आहे तुला?
नाही.
भात भाजी शिवण्याला लय भारी आवडते बरं का नेमकी. हम्म
लापशी लय गोड असते ना.
हा चला तर आपल्याला काय करायचे आता तालुक्याच्या गावाला जायचंय. आज सोमवार बाजार आहे, मग बाजाराचा होय
हा, तालुक्याचा बाजार आहे आज.
आज तालुक्याचा बाजार असल्यामुळे तुमची पूनमताई दाजी जाणार तालुक्याला. आपला काय काय काम आहे इथं आपली ती करून यायची. आता या येता येताच मला वाटतं परत संध्याकाळ होईन का काय. आणि मग आल्यानंतर तर तुम्हाला व्हिडिओ तुमच्या पूनमताईच्या आयडीवर तर येईलच, आहे का नाही?
हा.
हा काय असेल तुमच्या पूनमताईच्या आनंदाची बातमी?
आनंदाची बातमी आहे आमच्या भावांना बहिणींना, तुमची पूनमताई तालुक्यामध्ये घेऊन येणार आहे आम्ही.
हा तर नक्कीच भावांना बहिणींना आल्यानंतर तर नक्कीच तुम्हाला दाखवणार काय आनंदाची बातमी आहे. पण कसं आहे आधीच सांगून मग ते त्याला हे होत नाही, आनंद मिळत नाही बघायला. तर नक्कीच आपण जर आता काय होईन, ऊन आहे ना, ऊन इतकं ऊन आहे की का उन्हाच्या असं बाहेर पडायचं म्हणलं तर इतकं ऊन आहे बेकार
शिवण्या चावम्याव नको खाऊ बाई.
की नको नको झालंय उन्हाचं बाहेर पडायसाठी, दुखणी बाणी यायचं काम. पण आपल्याला काय जाणं गरजेचंच आहे का, तर मग संध्याकाळी यायला लई उशीर होईल. आणि भावानं बहिणीनं आल्यानंतर तुमच्या पूनमताईच्या आडीवर नक्कीच बघा काय आनंदाची बातमी आहे, आहे का नाही? तर अपूर्वा ठेवी जरा. आणि आपला प्रसाद आज आपण आणलाय तुमच्या पूनमताईसाठी दाजीनी, एकदम भारी मस्त पैकी चणचणीत झणझणीत लापशी आणि भात सांबर.
लापशी भात भाजी, लापशी भात भाजी बघू का इकडं आणि बघू दे मला.
हा चला अयो खालून पोळत येईल का पुन्हा मी?
थांबा बाप्पा, घेऊन आता पोळं पोळं ना.
हा गरमा गरम आहे, गरमा गरम.
सांबर केलं काय? बरोबर सांबर बनवलं का?
हा हा एक नंबर सांबर होत. तुमच्या पूनम ताईला आवडत म्हणतात दाजी घेऊन आलं ना
खाऊच काय मग.
खबर उलसकचा मग येतात.
ए अपूर्वा, हात धुवायला पाणी एक भांडा आणि जा.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरीच्या तीरी. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरीच्या तीरी.
माहेर पंढरी माझे माहेर पंढरी आहे विवरीच्या तीरी.
माझे बाप आणि आई, माझे बाप आणि आई आहे विठ्ठल रखुमाई, आहे विठ्ठल रखुमाई.
रखुमाई रखुमाई जे बाप आणि आई.
माझे बाप आणि आई, माझे बाप आणि आई आहे विठ्ठल रखुमाई. माझे माहेर पंढरी आहे भिवरीच्या तीरी. ए अपूर्वा, दुसरं भांड की
वा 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 वा, एकच नंबर भजन.
म्हणली आम्हाला ऐकाय आलं होतं आता.
हा
ए अपूर्वा, दुसरं भांड दे एक
तर तुमची पूनमताई टेस्ट घेऊन बघन कस काय झालंय. सांबर भात एकदम चणचणीत झणझणीत मस्त पैकी झालेले.
आणि ही दे चमचा दे एक उलटा.
चमच्या दी एक तिला घ्यायला.
बघा सांबर भात तुमच्या दाजीने आणलाय बघा. मग तुमच्या दाजीचा किती जीव आहे तुमच्या पूनम ताईवर. पण मी थोडंसंच खाणार आहे नाही म्हणून देवाचा प्रसाद, कारण की मला जर खाल्लं नाही भात तर जसं पाणी पिल ना उन्हाळ्याचं तसं तसं फुगतो पोटात, मग मला लय त्रास होतो. हे आण चमचा. तसं तर मी जेवण जेवण केलं होतं थोडं. आणि हो का लापशी तर बघा कशी काय आहे, एकच नंबर
लापशी बघितली आमच्या भावाने बहिणीने मस्त पैकी चणचणीत झणझणीत.
गुळाची लापशी आहे, गुळाची.
हा
आज दिवसभर मस्त पैकी बेत आहे. ही माझ्या आवडीचा बेत आहे. तशी काय मी गेल्याशिवाय राहती वय तवा.
कुठं?
तिकडं कार्यक्रमाला पण असतं थोडस.
एकदम मस्त पैकी झालेले.
शेवग्याची शेंग आली सांबर मध्ये. तर चला भावाना बहिणींना आपला प्रसाद खायला चालू करू. जय भोलेनाथ.
तर तुमचं म्हणजे तुमच्या बाच्या अपूर्वा पिल्लू तिकडूनच प्रसाद घेऊन आल्यात मस्त पैकी येता येताच.
हम्म सगळी जेवण आली, मला पण घेऊन आली.
हा कस काय झालंय?
हम्म हम्म
शेंगाचं कालवण आहे मम्मी.
शिवण्या खा ना, तुला खायचे तर.
एक नंबर खायचं.
हा
शेंगाचं कालवण आहे.
हा सांबर खायचं का?
हम्म सांबर आहे, खायचं का? हात धुवून या.
जा दोन्ही.
तिकडं पाणी आहे.
हा
तिकडं पाणी आहे.
तिकडेच पाणी होईल.
हा.
तर भावांना बहिणींना या जेवायला सगळ्यांनी. आता तुमच्या पूनम ताईचं चाललंय प्रसाद खायचं काम, आणि तुम्ही प्रसाद घ्यायला या. आमचं का आज सप्ताह झाला, आज काल्याचं कीर्तन झालं, त्या निमित्ताने प्रसाद तुमच्या पूनमताईला दाजीने आणला आणि तुम्ही प्रसाद घ्यायला घ्या सगळ्यांनी.
हम्म हम्म
आमच्या भावा बहिणींना
सगळ्यांनी या.
आमंत्रण दाजीचं,
हम्म प्रसाद खायचं.
प्रसाद खायचं आमंत्रण सगळ्यांना. मस्तपैकी चणचणीत झणझणीत झालेला आहे प्रसाद.
थांबा पप्पा, मी ना पाणी पिऊन आलो.
बर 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 चालतंय, पाणी पिऊन ये.
डेऱ्यातला तांब्या भरून घेऊन ये आपल्याला.
चला तर आपल्याला तालुक्याच्या गावाला जायचं ना, आनंदाची बातमी द्यायची तुम्हाला. तुमचं दाजी पूनमताई काय आणणार श्रीगोंद्यावरून, नक्कीच बघायला विसरू नका पुढचा व्हिडिओ.
आणि कोण कोण ओळखणार आहे बघू.
हा कारण आमचे बरेच भाऊ बहीण ओळखीत आहेत, दाजी तुम्ही हे आणणार, दा पूनमताई तुम्ही ती आणणार. तर बघू आता आमचे बहीण भाऊ ओळखीत आहेत का नाही, आहे का नाही?
हम्म
काय आणणार दाजी तुमची पूनमताई आनंदाची बातमी काय देणार तुम्हाला? का तर आमचे बहीण भाऊ प्रत्येक व्हिडिओ बघतातच, दाजीचं तुमच्या पूनमताईचं अजिबातच म्हणजे हे करीत नाही तर त्यांना म्हणजे दाजीचं आणि पूनमताईचं व्हिडिओ बघितल्याशिवाय जमतच नाही त्यांना. त्याच्यामुळं ते तुमची पूनमताई आणि दाजी काय आणणार ही तर नक्की काय काय बहीण भावांना तर शंभर टक्के
माहिती होईल.
माहिती होईल, आहे का नाही?
चला तर भावांना बहिणींना घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये चणचणीत झणझणीत अशा. Bye bye.
Bye bye.